सैराटच्या घवघवीत यशानंतर बऱ्याच प्रेक्षकांना वाटलं की सैराट दोन हा चित्रपट यायला पाहिजे होता. त्या मुलाचं काय झालं, त्याने बदला घेतला, असे बरेच प्रश्न लोकांच्या मनात होते. आणि त्यावरती नागराज मंजुळे लोकांनाच विचारतात की तुम्हीच मला सांगा, जर सैराट दोन बनला तर तो कसा असू शकतो. तर लोकांनी त्याला उत्तरे दिली की तो पुढे जाऊन त्याच्या आईवडिलांच्या हत्येचा बदला घेतो किंवा प्रिन्स मामाच्या मुलीला पटवून त्याचं प्रेम सक्सेसफुल करतं, असे बरेच उत्तरे लोकांना दिली. आणि मंजुळे यावरती म्हणतात की जर तुम्हाला माहिती आहे पुढे जाऊन सैराट दोनमध्ये काय होणार आहे, तर मी यासाठी नवीन चित्रपट का बनवायला पाहिजे, बरोबर. तर मित्रांनो, सैराटच्या घवघवीत यशानंतर लगेचच धडक हा हिंदी रिमेक आला होता, पण तो जोरदार आपटला आणि नुकतंच आता dhadak 2 याचा ट्रेलर लॉन्च झाला आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी वैभव स्वागत करतो तुमचं खटपट स्टुडिओवरती.
मी अजिंक्य स्टुडिओवर.
आणि आपण आता dhadak 2 याचा ट्रेलर बघूया आणि बघूया की हा सैराट दोन आहे की काही वेगळीच स्टोरी यामध्ये त्यांनी दाखवलेली आहे. चला बघूया.
आता ट्रेलरच्या पहिल्या एकवीस सेकंदावरच आपल्याला कळतं की जिथं dharma production चं नाव येतं आणि त्याच्या पाठीमागं आपल्याला पूर्ण एक झोपडपट्टीसारखा एरिया दिसतो.
हम्म
तर ही गोष्ट एका झोपडपट्टीसारख्या एरियातनं बिलॉंग करते आणि पाठीमागं आपल्याला कुठेतरी बिल्डिंग दिसतंय, म्हणजे हा एक सिटीचा एरिया आहे.
हम्म
पण ती सिटी कुठली आहे हे आता आपल्याला त्यातनं जाणून घ्यावं लागेल. पण एक झोपडपट्टी आणि एक मोठ्या बिल्डिंग्स आहेत म्हणून एका शहरातली ही गोष्ट आहे असे आपल्याला यातनं तर दिसतंय.
हम्म हम्म हम्म
Kota admission.
Yes sir. पीछे बैठना जाके चल.
मुझे लगता था ये सब सालों पहले होता था।
जिनके साथ नहीं होता उनको ऐसे लगता है विधि.
तो जो काय लीड कॅरेक्टर आहे नील, जे siddhant chhaturvedi नं प्ले केलंय, तर तो क्लासमध्ये येतोय त्याच्या कॉलेजमध्ये आणि आतमध्ये घुसल्यानंतर जेव्हा तो विचार करतोय की मला समोरच्या बेंचवर बसायचं आहे, तर समोरच्या बेंचवर बसणारे जे काय मुलं आहेत तर ते त्याला म्हणतात की कोटा ॲडमिशन आहे, तो पिछे भेटणार.
हम्म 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 मागे जाऊन बस. हां.
तर यावरनं आपल्याला असं कळतंय की एक क्लास सिस्टम यामध्ये कुठेतरी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि त्या हिशोबानं त्याचा कॉस्ट्यूम जर बघितला आपण तर कॉस्ट्यूम एक टिपिकल कॉमन मॅन फॅमिलीतला जो व्यक्ती आहे किंवा जो विद्यार्थी आहे तर त्या टाईपमध्ये त्याची वरची गुंडीसुद्धा लावलेली आहे, म्हणजे तो एक शिस्तप्रिय विद्यार्थी पण एक असू शकतो आजचं आपल्याला जाणून येतं.
हम्म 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 असू शकतो, बरोबर.
तर हे त्यातनं एक क्लास डिफरन्स थोडा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
मुझे लगता था ये सब सालों पहले होता था।
जिनके साथ नहीं होता उनको ऐसे लगता है विधि.
आणि हा डायलॉग पण खूप छान पद्धतीने मांडला आहे की मला नव्हतं माहीत की क्लास सिस्टम अवेले म्हणजे आता आहे, पण मग त्यावरती तो उत्तर देतो की ज्यांच्यासोबत होतं त्यांनाच माहिती आहे की ते आहे म्हणून.
हां, त्यांनाच माहीत आहे. Yes, correct. तो तर ही एक गोष्ट कदाचित त्या एका कॅरेक्टरबद्दल आहे आणि त्यातनं डिरेक्टरला वेगवेगळ्या गोष्टी सांगायच्या आहेत.
हम्म हम्म हम्म
तर आता डिरेक्टर जर बघायला गेलं आपण तर shazia iqbaal आहेत.
हो. हम्म हम्म
बघायला गेलं तर तसे हा एक मुस्लिम आणि फिमेल डिरेक्टर आहेत. आणि त्या आता आपण बघायला गेलं अप्पर कास्ट लोअर कास्टचं जर आपण याच्यात विचार करायला गेलं तर हा जो मुलगा दिसतोय त्याचं नाव आता यांनी दिलंय नील, आणि जी मुलगी दिली आहे जी tripti dimri आहे लीड कॅरेक्टर, तर तिचं नाव दिलंय विद्या, विधी विधी.
हम्म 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 हम्म. विधी, विधी.
तर याच्यावरनं
सो नील म्हणजे प्रॉबॅबली निळा असू शकतो आणि विधी जसं आपण अ, काही अ, विधी करतो, म्हणजे लग्नाची विधी, वेगवेगळ्या विधी असतात.
ओके, येस
सो कुठेतरी त्या दोन कास्टमध्ये मला वाटतं काहीतरी कनेक्शन असू शकतं, जे ट्रेलरवरून बघून जेवढा समजू शकतो त्या प्रकारे.
येस कनेक्शन असू शकतं. करेक्ट, Yes correct.
वहां लड़ाई फिर भी भूख की है, पर यहाँ हक की। शेखर भाई, पढ़ने आया हूँ, लड़ने नहीं।
एक जिगर भाई म्हणून एक कॅरेक्टर आहे, जे एक दाखवलं की कॉलेजमध्ये जे काय इलेक्शन्स असतात तर त्या इलेक्शन्समध्ये त्याच्या गळ्यामध्ये जो काय हे दिलाय, रुमाल दिलाय, तर तो पण ब्ल्यू दिलाय.
हम्म. हम्म.
आणि समोर पाठीमागं जे काही इलेक्शन्स वगैरेचे जे काय आपल्याला पताके वगैरे दिसत आहेत, तर एका साईडनं रेड दिसत आहेत, एका साईडनं ब्ल्यू दिसत आहेत.
हम्म. ते ब्ल्यू दिसत आहेत, बरोबर.
तर कदाचित हे कॉलेजचं इलेक्शन आहे त्यांचं, आणि त्या कॉलेजच्या इलेक्शनमध्ये ब्ल्यू मला मला वाटतं कदाचित हे बहुजन, दलित वगैरे या कास्टमधनं बिलॉंग करणारे समाजातले विद्यार्थी असतील, आणि जे रेड आहेत तर ते अप्पर कास्टमधनं आलेले विद्यार्थी असतील.
हम्म, हम्म, हम्म. समाजाकडे वळतं. अप्पर कास्ट झाले.
तर जेव्हा हा जो काय विद्यार्थी आहे तो दुसरा जो त्याच्या गळ्यामध्ये तो निळ्या कलरचा रुमाल टाकतोय, तर त्याच्यावरनं असं वाटतं की त्या विद्यार्थ्यांना त्याच्यासोबत यावं.
गमछा टाकतो. हम्म, हम्म.
पण जेव्हा हा म्हणतो की धीरजभाई मैं सीखने आया हूँ, याच्यावरनं असं एक कळतंय आपल्याला कुठंतरी की त्याचा त्या दोघांसोबतचं रिलेशन आहे, आणि त्यावरनं हा त्याच्याच गळ्यात का रुमाल टाकतोय, कारण कदाचित तो पण त्या समाजातनं बिलॉंग करतोय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हो.
पण त्याचा जो डायलॉग आहे की मैं यहाँ पे सीखने आया हूँ, तरी हे कदाचित तो कास्टिझम न मानता सध्या परत पुरता तरी तो कास्टिझम न मानता तो सध्या शिक्षणावर फोकस करून आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. शिक्षणावरती फोकस.
कॉलेज क्या पहुंच गया, हमारी लड़कियों से आशिकी करेगा?
आपण आता याच्यावरनं एक गोष्ट ऑब्झर्व केली का की आपल्याला तो सीन दाखवला की त्या समाजातला किंवा त्या ग्रुपमधला एक विद्यार्थी त्याच्या गळ्यात रुमाल टाकतो आणि त्याच्यानंतर जो लीड कॅरेक्टर आहे नील, त्याच्यावर मारहाणी होते, आणि मारहाणी झाल्यावरनं त्याच्या पाठीमागं जो डायलॉग आहे की हमारी लडकी से अभी क्या इश्किया लढाएगा क्या, तर याच्यावरनं असं कळतंय की जे समोरची पार्टी आहे जे त्याला मारतायत ते कदाचित अप्पर कास्ट किंवा अप्पर क्लासमधनं असू शकतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. अप्पर कास्ट आहे, बरोबर.
आणि म्हणून त्याच्यानंतर परत लगेच आपल्याला हा सीन दाखवला ज्याच्यामध्ये त्याला चार लोक उचलून आणतायत आणि एक गटार आहे खूप मोठी आणि त्या नालीमधले फेकण्याचा प्रयत्न करतायत.
हम्म, हम्म.
का है ना, देख तुझे भी गटर में ही डालते हैं।
दरअसल तुम्हें अपनी पहचान से शर्म आती है।
सर, ये पहचान के साथ रहना बहुत मुश्किल है। रोज कोई ना कोई याद दिलाता है कि हम इंसान नहीं है।
आणि मे बी या डायलॉगवरून असं समजतं आपल्याला की तो कुठेतरी ते लपवण्याचा प्रयत्न करतो, त्याची जे ओळख आहे ते, किंवा तो काहीतरी वेगळं बनण्याचा प्रयत्न करत असेल, पण हा समाज त्याला बनू देत नसेल.
करेक्ट. येस येस
त्याला कुठेतरी ते परत परत आठवून देत असेल की तू कुठून आलाय, तू काय करतोय वगैरे वगैरे.
कुठून आलाय. Yes yes
आणि मे बी मला वाटतं की ते स्वतःच्या अस्तित्वासाठी त्याला काहीतरी प्रयत्न करायचे आहे, पण त्यामध्ये एक अ, प्रेमाचा तडका दिलाय आणि कुठेतरी मग मला वाटतं की ते शेवटी भांडणामध्ये किंवा सगळं संपण्याच्या मार्गावरच जातं.
Yes. Yes. Yes, correct.
पहचान के साथ रहना बहुत मुश्किल है.
आणि जेव्हा त्या शिक्षकाचा डायलॉग त्याला येऊन जातो की तुम तुम्हारी आयडेंटिटी छुपा रहे हो लेकिन तुम उसे भूल नहीं सकते, त्याच्यानंतरच डिरेक्टरना एक फ्रेम आली आहे इथं आणि या फ्रेममध्ये आपल्याला दिसतंय की when love is forbidden, पण एका कोपऱ्यामध्ये आपल्याला कुठंतरी दिसतंय की दलित लाईव्ह Matter.
हं. हं. हं, हं. दलित lives matter. बरोबर. आधी जसं बोललो की त्याला विसरायचं आहे, त्याला पुढे जायचं आहे, त्याला चांगले कामं करायचं आहे, चांगलं शिकायचं आहे किंवा चांगल्या पदावरती जायचं आहे, त्याचा विचार असू शकतो.
Yes yes
बट लोक त्याला दैनंदिन जीवनामध्ये आठवण करून देतात की तू कुठून आलाय, तू कुठल्या जातीचा आहे किंवा काय आहे.
yes
तर मला वाटतं की त्याचा एक पॉईंट तो विसरण्याचा आहे, दुसरा पॉईंट त्याला सगळे आठवण करून देत आहेत आणि तिथलाच आहे आणि एक त्याचं प्रेमाचा त्याला तडका आहे.
की तू तिथलाच आहे.
बट तो असा विचार करतो की यार माझं शिक्षण किंवा जे माझं गोल आहे ते पण पूर्ण होत नाही आहे, मी प्रेमामध्ये पण फसलो तर ते पण कुठं ना कुठं मला माहिती आहे की successful होणार नाही आहे.
Yes yes correct yes
तर आतापर्यंत जेवढं ट्रेलर बघितलं त्यामध्ये एवढंच कळलंय की तो कुठेतरी अवॉइड करण्याचा प्रयत्न करतोय.
बोल रहा हूँ ये भाग जाएगी, नाम इज्जत सब जाएगा इसकी वजह से.
की याच्यामध्ये तिच्या घरातले तिला म्हणतात की ये भाग जाएगी किसी और के साथ, आणि सेम कुठंतरी मला याच्यामध्ये तो सीन आठवतोय आर्चीचा की जेव्हा आर्ची त्याला पोलीस स्टेशनमधनं पळून नेते किंवा त्या गाडीमधनं त्यांना नेत असतात कुठंतरी आणि ती गाडीतनं खाली उतरून ती बंदूक दाखवते जे गावाकडचे लोक असतात त्यांना.
हम्म. हम्म हम्म. तिला पळून घेते. हो, बरोबर. हां हां हां.
तर कुठंतरी हे तिचं एक अँग्रीनेस जे आहे तर मला डायरेक्ट एकदम आर्चीसोबत कनेक्ट केलं आहे त्याला.
हम्म हम्म हम्म.
तर हे कॅरेक्टर कदाचित थोडं आर्टी आर्चीशी रिलेटेड आहे असं म्हणता येईल.
हम्म हम्म हम्म.
आणि ती पण त्याच्या पायी तितकं वेडे झालेली आहे.
हम्म, बरोबर.
ते ते वेड, ते प्रेम, प्रेमाचं जे मॅडनेस आहे तर ते या दोघांचं त्यामधनं बघायला मिळतं आपल्याला.
हम्म हम्म.
दंड देकर देख लिया, अब न्याय होगा.
काय डायलॉग आहे.
अपन गिरते गिरते इतना गिर गए ना कि उठना ही भूल गए.
जी कोण ही लेडीज असेल त्याच्यासोबत काय रिलेशन असेल आपल्याला आता माहिती नाही आहे, पण एक जस्ट डायलॉग परत एकदा ऐकूयात आपण.
हम्म.
अपन गिरते गिरते इतना गिर गए ना कि उठना ही भूल गए.
तिचा म्हणा म्हणायचा कॉन्टेक्स्ट असा असू शकतो की हम गिरते गिरते इतना गिर गए की म्हणजे आपण स्वतःलाच इतकं तुच्छ लेखलंय, त- अं, म्हणजे आपण काही करण्याची इच्छाच आपल्या मनात जग जागे होत नाही आहे आणि कुठेतरी गिवअप करून टाकतोय माणूस की या सगळे जर आपल्याला एवढं ट्रोल करताय, बोलताय, प्रत्येक आपल्याला प्रत्येकजण जाणीव करून देतोय मी कुठून आलोय, काय करतोय.
स्वतःहून. येस, दाखवत नाहीये. Yes yes correct yes correct correct
ते मे बी तिचा म्हणण्याचा असा कॉन्टेक्स्ट असेल की आपण स्वतःलाच एवढं तुच्छ लेखायला बघितले की आपण पुढचा विचार करतच नाही आहे.
yes
आणि मे बी हा टर्निंग पॉईंट असू शकतो की याने सगळं सोडलं असेल, प्रेमाचं झालं किंवा गोल असेल त्याचा जो काही सोडला असेल आणि हे काइंड ऑफ मोटिवेशन तिने दिलं असेल की तू कर, स्वतःला तुच्छ लेखू नको, कमी लेखू नको.
yes yes yeah
असं मला त्यातून एक जाणवलं की हा एक मोटिवेशनल.
yes yes तो कॅरेक्टर एक तसा आहे.
हम्म.
मरने और लड़ने में से एक को चुनना हो
बस एक धड़क चाहिए.
तो लड़ना.
आता बघ, आता याची जर सिक्वेन्स बघितलं ना आपण ट्रेलरची, हळूहळू जसं त्याचा पीस वाढतोय साऊंडचा, डायलॉग्सचा, तर त्यावरून आपल्याला कळतंय की तो कुठेतरी त्याची आयडेंटिटी विसरायला प्रयत्न करत होता, काहीतरी वेगळी आयडेंटिटी निर्माण करण्याचा प्रयत्न करत होता, पण कंटिन्युअसली त्याला ती गोष्ट टोचत होती, तू तिथनं आला, तू तिथंच राहायला पाहिजे.
हं, हं. प्रयत्न करतो. हं. हं. हो.
पण कुठंतरी त्याच्या आयुष्यामध्ये त्या गोष्टी येत चालतात की नाही, तू आहे, तुला त्याचा अपमान नाही वाटला पाहिजे, तुला त्याचा गर्व वाटला पाहिजे.
हं. हं, हं.
आणि त्याच्यासाठी जर तुझ्या लेवल एका पॉईंटला जर तुझ्या लेवलवर येत असेल की लढण्या आणि मरण्यामध्ये जर कुठली गोष्ट जर येत असेल तर लढणं हे कधी पण निवडायला पाहिजे.
मरण्यामध्येच मग. हं. हं.
आणि कुठंतरी या पीसचा पॉईंट हाच होतोय, ज्या पद्धतीनं आता त्याच्या प्रेयसीला पकडलंय, तृप्तीच्या कॅरेक्टरला, तृप्तीच्या कॅरेक्टरला तिच्या भावानं पकडलं आणि ज्या पद्धतीने सिनेमॅटोग्राफरनं तो शॉट घेतलाय आणि एक नालीतनं आलेला तो कॅरेक्टर एकदम तो इंट्रोड्यूस करतात आणि मी आहे, ही माझी ओळख आहे आणि मी तिथं उभा आहे.
हं. आलेला आहे. बरोबर. हं.
ती लढण्याची जी उर्मी त्यांनी क्रिएट केली आहे ना, ती एकदम ऊर्जा देते कंटिन्युअस बघायला.
हं, हं, हं. आणि साउंड इफेक्ट पण खूप छान प्रकारे यूज केलेले आहेत.
करेक्ट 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 हां, आता आपण स्टार्टिंगला ज्या विषयावर बोलत होतो की ही फिल्म कदाचित कुठली असू शकते, तर यांनी एक लग्नाचा शॉट टाकलाय मधात आणि त्या लग्नाच्या शॉटमध्ये आपल्याला दिसतंय की दोघं जण कॅरेक्टर, लीड कॅरेक्टर नाचतायत आणि आपल्याला इथं पाठीमागं जे डान्स करणारं जे स्टेज वगैरे दिसतंय किंवा जे काय माणसंच असतात पण ते लेडीजच्या वेशभूषा करून तिथं डान्स करतायत, ती एक प्रथा आहे.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
तर मला वाटतं ही जी एक प्रथा आहे ना, ही एम पी यू पी वगैरे साईडला थोडीफार चालते, ही जी महाराष्ट्रातली तर गोष्ट मला वाटत नाही आहे.
हं, हो. बरोबर. हं, हं.
आणि ज्या पद्धतीने कॅरेक्टर्सचे कॉस्ट्यूम आहे, शा कॉलेज आहे, कॉलेजमधले कॉस्ट्यूम आहे, तर आणि बाहेरचं एन्व्हायरमेंट बघता ही गोष्ट मला तरी महाराष्ट्रातली वाटत नाही आहे.
हं, हं.
कदाचित ही गोष्ट एम पी यू पी साईडची असू शकते.
क्या हो रहा है?
पापा, मैं इसमें खरबूजा उगा रही थी।
हर पौधे की अपनी एक जगह होती है. अगर एक को दूसरे में मिलाओगी तो पौधा मर जाएगा.
यामध्ये अ, तो कसा बोलतोय की हर एक पौधे की एक जगह होती है, अगर दोनों मिक्स कर दे तो मर जाएंगे.
येस,
तो मे बी याचा कंटेक्स्ट एक अ, विशिष्ट जातीसोबत किंवा असं असू शकतं की आपण माणसांसोबत जर कनेक्ट केला की जर दोन जातीतले लोक एकत्र येण्याचा प्रयत्न करतायत तर ते शेवटी त्यांचा अंत हे मरणच असतं, असं कदाचित त्याचा बोलण्याचा अर्थ असू शकतो, जो आपण डायलॉग आता बघितलाय त्यानुसार.
बोलण्याचा अर्थ असू शकतो. आणि मधात हा जो शॉट लावला आहे त्याचा की एका साईडनं त्याचा चेहरा पूर्ण झाकलेला आहे एका रेड क कलरच्या कापडानं आणि एका कल साईडनं पूर्ण ब्राईट आहे त्याचा चेहरा.
हम्म. रेड. हम्म.
तर मला थोडं असं वाटतं ना की हा जो कॅरेक्टर आहे ना, एक साईड त्याची पूर्ण म्हणजे रेड पॅलेटमध्ये दाखवली आणि एक पूर्ण ब्राईटमध्ये दाखवली आहे.
हम्म.
म्हणजे हा कॅरेक्टर त्या फिल्ममध्ये तेवढाच इम्पॉर्टंट आहे आणि तेवढाच डेंजरसही आहे.
हम्म, हम्म. हो, मे बी आता या कॅरेक्टरचं जर विश्लेषण करायचं झालं तर दोन प्रकारचं असू शकतात, ज्याच्यासोबत जातीयवाद झाला आहे किंवा त्याला जातीयवादची चीड आहे.
येस येस करेक्ट.
हे दोन कॅरेक्टरिस्टिक्स त्याचे असू शकतात, मला बघून वाटतं.
आणि स्टार्टिंगला कुठंतरी मला तू जो पॉईंट म्हणतोय ना की त्याचा तो एका वेगळ्या कास्टमधून किंवा त्याला जातीवादाशी किंवा वेगवेगळ्या गोष्टीशी चीड असू शकते किंवा म्हणून तो ज्या दोन कॅरेक्टरला बघतोय, आपल्या लीड कॅरेक्टरला विधी आणि नीलला, तर त्यांचा शॉट लावलाय पाठ मधामध्ये आणि त्याचा मग तो पाठीमागे डायलॉग ठेवलाय की दो बीज एक जगह नहीं आ सकते, अंत में उसका मरण मरना ही फिक्स आहे.
हम्म. हम्म. हो. हम्म. हो. मरण अ, मरण नाही फिक्स आहे.
तर मला कुठेतरी वाटतं की हे कॅरेक्टर त्यांच्यासोबत कुठेतरी काहीतरी जुळतं आहे.
यामध्ये मला दोन टॉपिक असे वाटतात या कॅरेक्टरला बघून. एक तर हा सुरुवातीला त्यांना त्रास देईल आणि शेवटी त्यांची मदत करेल असं असू शकतं, किंवा मग हाच त्यांना धोका क्रिएट करेल शेवटपर्यंत.
येस या मे बी. पण मला असं वाटतं की हा कुठेतरी त्यांना धोका क्रिएट करण्याचा प्रयत्न करतोय, पण ॲट the end याला काहीतरी रियालिटी कळत असेल किंवा काहीतरी या जर्क हा बघत असेल आणि शेवटी जेव्हा आपण नीलचं कॅरेक्टर पटरीवर बांधलेलं बघतोय तर तेव्हा मला कुठेतरी वाटतं कदाचित हाच एक माणूस असेल जो त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म, हम्म. हम्म. हो, बट मध्ये जर आपण त्याचे काही शॉर्ट्स बघितले तर त्या दोघांची फाईट होताना आपल्याला दाखवल्या गेली आहे.
हां, एक्झॅक्ट एक्झॅक्ट.
पर मैं उसमें खरबूजा उगा रही थी।
हर पौधे की अपनी एक जगह होती है। अगर एक को दूसरे में मिलाओगी तो पौधा मर जाएगा।
ते जे काय पॉट आहे तर त्यामध्ये जे काय सध्या उगलेलं आहे बीज, पिंपळ नाही येते, ते आहे एरंडेल.
ते पिपळ आहे.
कारण एरंडेल सोबत तिनं लावण्याचा प्रयत्न करते ती खरबूज. पण एरंडेलचा जर खरं बघायला गेलं, अस्तित्वामध्ये जर विचार करायला तर गेलं तर एरंडेल हे गावामध्ये कधीच नसतं.
खरबूज, हो.
एरंडेल हे उगतं गावामध्येच्या गावाच्या बाहेरच्या एरियामध्ये जिथं पांधी एरिया असतो आणि एरंडेल लावत नाही कोणी.
ते आपोआप. हम्म, हम्म.
एरंडेलच्या ज्या काय बिया पडतात तर त्यातनंच ते उगत चालतं कंटिन्युअसली पुढं.
हम्म, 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 हो.
तर एरंडेल सोबत खरबूज पिकत नाही, कारण खरबूज जे पिकतं ते शेतीमध्ये पिकतं ॲक्च्युअल.
हम्म, हम्म, हम्म.
तर कदाचित याचा पण एक काहीतरी असू शकतं की ॲक्च्युअल शेतीमध्ये पिकणारं फळ आहे ते खरबूज आहे आणि एरंडेल जे आहे तर ते गावाच्या बाहेरचं आहे, ते शेतामध्ये पिकवत नाही किंवा शेतामध्ये लावत नाही त्याला, ते ॲटोमॅटिक उगतं आणि पिकतं.
हम्म. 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 एक तर याच्यासोबत तो जातीयवाद झाला असू शकतो, त्याला गावाबाहेर अ, काढलेलं असू शकतं किंवा असा काहीतरी त्याची पण एक बॅक स्टोरी असेल, काही वेगळं असू शकतं.
हां, काढलेलं असू शकतं.
Because त्यांची फाईट पण दाखवली आहे आणि कुठेतरी त्याच्या डोळ्यात ते दिसतं, राग दिसतो त्याच्या डोळ्यांमध्ये.
Yes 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 correct.
So may be सुरुवातीला त्याचा विरोध असू शकतो आणि शेवटी त्याला सिंपती येऊन त्याचा माइंड चेंज होऊ शकतो.
हां, मग मी तेच म्हणतोय की तो जो एक शॉट लावला ना त्यांनी की पूर्ण फ्रेममध्ये तो वन थर्डमध्ये आणि वन थर्डमध्ये त्याचा चेहरा जो अर्धा झाकलेला दिसतोय आपल्याला, तो रेड क्लॉथनं झाकलेला दिसतोय आणि बाकी ब्राईटमध्ये.
हम्म, हम्म. हम्म.
मी तेच म्हणतोय, ते ते कॅरेक्टर तेवढंच डेंजर असणार आहे, पण ते कॅरेक्टर ज्या पद्धतीनं ब्राईट दाखवलंय ॲक्टरना आणि त्याच्या बाजूला जेवढा स्पेस ठेवलाय त्यावरनं मला असं वाटतं की तो डेंजर पण आहे कॅरेक्टर, तो तेवढा त्रास पण देणार आहे फिल्ममध्ये आणि तो तेवढाच मदत करणारा पण असू शकतो किंवा तो फिल्मला काहीतरी ट्विस्ट देणारा पण असू शकतो.
हम्म. हम्म, हम्म. मदत करणारा आपण असू शकतो. बरोबर. बरोबर. आणि धडक दोन मध्ये त्यांनी जो कलर पॅलेट जो यूज केलाय तो निळ्या रंगाचा.
तो व्हाईट आणि ब्ल्यू यूज केला आहे.
हो. सो हम्म,
आता व्हाईट आणि ब्ल्यूचा जर विचार केला तर दोन्ही कलर खरं बघायला गेलं तर प्युअरिटी दाखवत आहेत.
हम्म.
जो ब्ल्यू कलर आहे तो काम आणि कूल कलर आपल्याला जो आहे तर तो त्यामधनं रिप्रेझेंट करतो तो कलर, आणि व्हाईट जो आहे तर तो प्युअरिटीचा आहे.
हम्म. हम्म.
पण त्याच्यावर जे शेड्स त्यांनी दिलेत कलरचे, त्यावरनं त्याच्यावर डाग आहेत काहीतरी.
हम्म, हम्म, हम्म. आणि शेडचं पण बघायला गेलं आणि त्यामध्ये जे टेक्स्ट लिहिलं आहे, जसं इथं दलित लिव्ज मॅटर लिहिलं आहे, बदल अपनी सोच तो बदलेगी सोसायटी, आणि तिकडे लिहिलं आहे प्यार किया तो डरना क्या.
Yes, correct. Yes, society, डरना क्या.
सो हे प्युअरली कॉम्बिनेशन असं दाखवतं आहे की जेवढं आपण आतापर्यंत ट्रेलर बघितलं आहे की एक खालच्या जातीतील मुलगा आहे आणि एक उच्च जातीतील मुलगी आहे, तर त्या प्रकारेच ते प्रेझेंट करताय परत एकदा.
येस, मुलगी आहे.
बट हे कुठे धडक वन सोबत रिलेट करणार आहे का ते?
नाही. आणि Dharma production and Cloud Nine Pictures presents Dharma Productions film प्रस्तुत Dhadak two, directed by Shazia Iqbal, world wide releasing on first of August twenty twenty five.
Dhadak दोन
तर आम्ही बघणार आहोत, तुम्ही पण बघा Dhadak two.
बघा.